चत्रभुज शेंडगे, माझा वर्ग चौथी क. मी आज माझ्या शाळेविषयी व गुरुजनांविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींना आणि पालकवर्ग, मी आपणास सांगू इच्छिते की आपल्या माजलगावातील श्री सिद्धेश्वर प्राथमिक विद्यालयाची स्थापना 1971 साली झाली व पहिली ते चौथी या कालखंडात मला या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. या 4 वर्षात मला गुरुजन वर्ग वर्ग शिक्षक म्हणून लाभले. फुलांच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे, निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळाचं काय, येतात आणि जातात, मातीत घट्ट पाय रोवून उभा राहता आलं पाहिजे, असे जीवनगणित जिने मला शिकवले ती माझी सिद्धेश्वर शाळा. बोट पकडून आईचे आम्ही इथे ठेवला पाय, बोट पकडून आईचे आम्ही इथे ठेवला पाय, ज्ञानगंगा ही संस्काराची तिची उपमा देऊ काय. ज्ञान मंदिर हे आमुचे इथे बदलतो जीवन काळा, नको नको वाटणाऱ्या अभ्यासाचा हिनेच लावला लळा. भावगंध हे मनातले दरवळते वेळोवेळा, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा. माझे घर, माझी आई, माझे बाबा, खरंच माझे शब्द मला ना जिव्हाळा दर्शवतात. म्हणूनच सुंदर आमची शाळा म्हणण्यापेक्षा सुंदर माझी शाळा असे म्हणणेच मला योग्य वाटते. शाळेला घर समजून आम्ही आनंदाने राहतो, आई वडिलांच्या रूपात गुरुजनांना पाहतो. मला माझ्या शाळेकडे बघून कविवर्य भानू चौधरी यांची कविता आठवते. स्मरणांच्या अवकाशातून झरे स्मृतीचा नित्य झरा, चला भरा रे चला भरा, कला स्मृतीचा झरा भरा. रुचकर शब्दाची खमंग मेजवानी, माझी शाळा छमछम छडी घ्या बशी उडी, माझी शाळा पोराची कट्टी मधली सुट्टी, माझी शाळा गणिताची गोडी शब्दाची कोडी, माझी शाळा पहिला बाग बाईचा धाक, माझी शाळा अशी स्वच्छ सुंदर समृद्ध शाळा घडवते विद्यार्थी गुणवान. खरंच मी किती भाग्यवान भाग्यवान. मी मला लाभलेल्या गुरुजनांबद्दल एक कविता सादर करणार आहे. कळतच नाही गिरी मॅडम मला काय लिहावं तुमच्यावरती, कळतच नाही गिरी मॅडम मला काय लिहावं तुमच्यावरती, कार्यही तेवढेच महान व तेवढीच आहे कीर्ती, कार्यही तेवढेच महान व तेवढीच आहे कीर्ती. गिरी सर व आढाव सर, गिरी सर व आढाव सर, तुम्ही नाहीत केली कधी LLB कायद्याच्या जगातली. गिरी सर व आढाव सर, तुम्ही नाहीत केली कधी LLB कायद्याच्या जगातली, पण जीवनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी, पण जीवनाच्या कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी. क्षीरसागर मॅडम, क्षीरसागर मॅडम, तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. क्षीरसागर मॅडम, तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. थोडा मीही प्रयत्न करीन मॅडम, मला याचं फळ नक्कीच मिळावं म्हणून, मॅडम मला याचं फळ नक्कीच मिळावं म्हणून.
क्षीरसागर मॅडम, मी एवढंच बोलेन. क्षीरसागर मॅडम, मी एवढंच बोलेन, ज्योत पेटवण्यासाठी समयत हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समयत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, आणि ध्येय गाठण्यासाठी मला हवी तुमच्या आशीर्वादाची साथ, तुमच्या आशीर्वादाची साथ. डोंगरे सर, डोंगरे सर, तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानते. डोंगरे सर, तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानते. हरलेच आयुष्याच्या वाटेवर तर आठवून लढायला बसते, तर आठवून लढायला बसते. फासे मॅडम व ठोंबरे मॅडम, फासे मॅडम व ठोंबरे मॅडम, तुम्ही बोललेले शब्द आणि शब्द काट्यासारखे वार करत होते. फासे मॅडम आणि ठोंबरे मॅडम, तुम्ही बोललेले शब्द आणि शब्द काट्यासारखे वार करत होते, पण जीवनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्यही देत होते, पण जीवनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्यही देत होते. गुडलवार सर, तौर सर व मोगरेकर सर, गुडलवार सर, तौर सर व मोगरेकर सर, तुमच्या विचारातून मी घेतले अथंग ज्ञान, तुमच्या विचारातून मी घेतले अथंग ज्ञान. तसेच आजपर्यंतच्या सर्व गुरुवर्यांच्या आशीर्वादाने मी भारतात गाजवेल आपल्या सिद्धेश्वर शाळेचे नाव, आपल्या सिद्धेश्वर शाळेचे नाव. मी विद्यार्थिनी प्रतिनिधी झाले, हा माझ्या जीवनातला अविस्मरणीय क्षण आहे. आजच्या कार्यक्रमाच्या वेळेअभावी सर्व शिक्षक वृंदांचे नाव घेणे शक्य झाले नाही, तरी मी सर्व शिक्षकांसाठी एवढेच बोलेन की तुम्ही सर्वांनी मला अमूल्य असे ज्ञान व मार्गदर्शन दिले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.